गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आपण जाणार आहोत श्रीमान Raigad फोर्टवरती. तर ह्यावेळी माझ्यासोबत माझी पूर्ण फॅमिली आहे, तर त्यांना मी एकेकाला इंट्रो इंट्रोड्यूस करीनच. आता वाजले स सकाळचे साडेचार आणि आता आम्ही वेट करतोय बसच्या ड्रायव्हरचा. आम्ही बस केली आहे सर्वजण एकत्र जाण्यासाठी. तर अशा प्रकारे ही आमची गाडी आहे जिच्याने आम्ही सर्व जाणार आहे आता. गणपती बाप्पा
मी दादा Raigad रोडला आणि अरे इकडून दोन्ही शूट करताय दादा. अरे बोल तू. काय काय
इंट्रोड्यूस कर सर्वांना, कोण कोण आहे सांग.
इकडे आहे मी, माझा मामा, बाबा, मावशी आरोही, माझी मम्मी आणि माझे पप्पा आणि माझी दीदी आणि आजी पण आहे.
ओ आजी पण आहे.
आजीला कृष्ण धरते.
आता आम्ही Raigad च्या जवळ आलो आहे आणि देशमुख हॉटेलच्या इथे थांबलो आहे सर्व नाश्ता करायला. आणि आज प्रांजल पण ब्लॉग बनवते, तिचा पण ब्लॉग बघा. दृष्टी काय बोलते, दृष्टीचं गाव आहे, दृष्टी सारखी येते इकडे.
मला गणेला घेऊन येतो.
कसं वाटतंय गावी येऊन?
माझं गाव नाही, पप्पाचं पप्पांचं सगळ्यांचं गाव.
तर देशमुख हॉटेल ही आमची गाडी इकडे पार्क केली आहे आणि थोडंच आता पुढे गेलं की आपल्याला किल्ल्याचा पायथा लागेल.
किल्ले बिल्ल्यावर चढतोस मी तर फर्स्ट टाइम आली, मी पडू शकते.
ओ my God, तुझा फर्स्ट ट्रेक आहे Raigad, ते पण चालत जाणार आहेस ना तू? आम्ही तर ropeway नी जाणार बाबा, आम्ही दोन वेळा चालत गेलो आहे आणि आरोही पण चालत जाणार आहे. आता बघू किती चालते ते, पण इथं शूट करायला मी नसणार आहे. <laughs> ती तिथं शूट करेल ना.
हो.
तर अर्धे लोक गेले आपले पायथ्याशी, ते चालत येणार आहेत आणि आपण एवढे जण जातोय ropeway नी. तर मी यावेळी ropeway नी जातोय कारण दोन वेळा आपण चालत गेलो आहे ऑलरेडी वरती. तर ह्यावेळी रोपवेच ropeway चा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आपण ropeway नी जातोय.
बाबा ओळख करून द्यायची.
हे आहेत ropeway चे चार्जेस रिटर्न आणि वन वेचे. तर अशी आपण अशी आपली तिकीट आहे ropeway ची.
सिनियर सिटीजन म्हणजेच साठ किंवा साठच्या वरील लोकांना दोनशे रुपये रिटर्न तिकीट आहे. आधार कार्ड कंपल्सरी आहे. अडल्टसाठी तीनशे दहा रुपये रिटर्न आणि तसेच चार ते चार वर्षाखालील मुलांना फ्री आहे.
हाय कर.
हाय.
एवढे लोक, आम्ही पाच जण आहे, आम्ही जाणार ropeway नी. तर हा सर्व वेटिंग झोन आहे आणि जवळपास दोन तास वेटिंग सांगितली आम्हाला. तर तिकडे स्क्रीनवर नंबर आहे, टोकन नंबर, तो टोकन नंबरप्रमाणे आपल्याला जायचं आहे. आपला आहे नऊशे एकोणनव्वद, तिकडे आता चालू आहे सातशे सत्तेचाळीस. तर आपण दोन तास चढेपर्यंत, दोन तास वेट करेपर्यंत बाकीचे लोक चढतील.
मला खूप जास्त कंटाळा आलाय, कारण आम्ही ना आधीच एवढं ट्रॅव्हल करून आलो आणि मला वाटलं की आपण लगेच जाऊ, पण ते लोक बोलले दोन तास, तर मला डोकं फिरलंय.
दोन तास आता बोर होणार आहे आम्हाला.
हम्म.
पण टोकन घेऊन आतमध्ये आलो आणि आतमध्ये परत एवढी लाईन आहे आता.
ropeway लाईनीमधून पुढे जाताच आम्हाला लागले संग्रहालय, जिथे महाराजांच्या जीवनात घडलेल्या अगदी लहानपणापासून काही घटना आणि त्यांचे पराक्रम चित्ररूपात दाखवले आहे, जे आम्हाला पाहायला भेटले.
रोपवेकडे जाण्याचा मार्ग. आणि आता आपण जातोय रोपवेच्या दिशेने. थोड्याच वेळात आपला नंबर लागेल. तर बराच वेळ थांबायला लागले इकडे आणि आमची लोक वरती पोहोचले सुद्धा. फायनली आम्ही ropeway मध्ये बसलोय आणि रोप
शिवाजी महाराज की
तर असे चार डबे आहेत.
तिथे मध्ये मध्ये खांबे होते, याला काहीच नाही.
वरती मस्त हवा सुटली आहे इकडे आणि खूप छान वाटते. आणि पाच मिनिटातच आम्ही वरती पोहोचू आता.
बघ ना किती सरळ. आता होणार आहे रे वर
तर इकडून आपण वरती आलो आणि
आता तुम्ही पाहतायत जे माझे काही फॅमिली मेंबर्स पायरी मार्गाने किल्ल्यावर चढले त्यांना आणि त्यांनी चढताना काय काय मजा केली ते सर्व आता तुम्हाला पाहायला भेटेल.
मम्मी पाठी तर दाखवते लोकांना.
जय. सोनी मागे बघ. आपण अख्खं लाईफ फिरलो तरी आपण बघू नाही शकणार पूर्ण.
ropeway नी येऊन सुद्धा एवढं आम्हाला चढावं लागलं. जवळपास पन्नास शंभर पायऱ्या होत्या. आणि हा पुढे लागणार आहे आपल्याला मेनी दरवाजा. इकडे जागोजागी आपल्याला गाईड आहेत, गाईडसाठी विचारतात, जेवणासाठी विचारतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. किल्ल्याच्या वरती जेवणाची व्यवस्था करतात ते.
काय बघायला हे असं?
राणी महाल आहे. एक मिनिट हा.
काय अजून?
मग तासाभरामध्ये आतली महत्वाचा बालेकिल्ला हा कव्हर करणार बघा. आपण जिथे उभ्या आहात, हा एकांगीचा एक महाल आहे. राजाने एकूण राण्या होत्या आठ. गडावरती महाल तुम्हाला पाहायला मिळतील सहा. मग प्रश्न पडतो, मी म्हटलं आठ राण्या होत्या आईच्या पुढे, तर एक राणी राजगड किल्ल्यावर जो पुण्यामध्ये येतो. पण सईबाईने हा Raigad तरी पाहिला नाही आहे, कारण की Raigad
इथं काय ते माहिती देणार देत आहेत.
हम्म,
वाट कुठे आहे?
घेण्याच्या अगोदर सईबाईंचं निधन हे राजगड किल्ल्यावर झाला आणि इथं तुम्हाला पाचाड गाव लागलं.
हे इथून पुढे जायचं.
इथे
मधला एका राणीचा महाल आहे हा, तो आम्ही आता बघतोय आतमधून. मी ॲक्च्युली बघितलंय, ह्यांना दाखवतोय. हे डोक्याला बघा लागेल. हम्म. त्या आतमध्ये अशी रूम आहे, त्यामध्ये धान्य ठेवायचे. किंवा इकडून
समाधी आहे. बाजूला मंदिर आहे जगदीश महाराज महाराज शंकराचे भक्त होते म्हणून त्याने एवढी लांब समाधी दिली. आयुष्य लाभलं पन्नास वर्ष.
मग आता आम्ही इकडे सर्वांनी जेवणाची ऑर्डर दिली आहे. शंभर रुपये प्लेट आहे. तर एका तासात आमचं जेवण तयार होईल. दृष्टी काय बोलते?
हाय,
कश दृष्टी चालत आली ना? उचलून नाही ना घेतलं?
घेतलं,
थोडस घेतलं.
थोडंसं घेतलं.
थोडं थोडं घेतलं.
व्हिडिओ काढलीस का दृष्टी?
ए ए, ए बोलली पण राईस इकडे पोचली पण.
तर आपण आता हा राजवाडा बघितला. आता आपण जातोय सभा मंडप बघायला. सभा मंडप जय जय शिवाजी महादेव.
तो जर मंदिरासारखं बांधलं असतं तर तोडलं असतं ना, म्हणून मस्जिदीसारखा आकार दिला,
म्हणून ते तोडलं नाही.
म्हणून ते राहिलं व्यवस्थित.
बाकी
त्यांना वाटलं हे सुद्धा मस्जिद आहे असं वाटलं.
इकडे काढायचे सर्वांचे फोटो. तर इथून आपण आता बाहेर आलो राजसभेच्या इथून आणि आपल्याला जायचं आहे तिकडे जगदीश्वर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
भाव खाते तू.
महादेव.
तर हा आहे संपूर्ण बाजारपेठ. आता आम्ही पोचलो जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेर.
ए शिवाजी महाराजांची समाधी समाधी हीच आहे ना?
हा तेव्हा ताई.
हाय फ्रेंड,
मंदिरच्या बाजूला नाही, बाहेर सावली.
ही आहे दृष्टी, ही आहे माझी मम्मी, ही आहे मी,
काढू मी.
ही आहे
ही आहे माझी बहीण प्रांजल.
ही आहे भाऊ भाऊ, ही भाऊ भाऊ आहे.
काही पण काय बोलतेस?
हे बघ मध्ये.
बनवायची ना तुमची.
तर इकडे आम्ही जेवलो मंदिराच्या बाजूलाच, डाळ भात पिठलं आणि लोणचं होतं.
मी खायचो नाही.
तर इकडे साव तर इकडे मस्त सर्वांची ट्रेकिंग होते.
सगळ्यांना मजा पण येते.
तर हा रस्ता ॲक्च्युली नाही टकमक टोकाला जायचा, आम्ही शॉर्टकटने आलो. तर खरा रस्ता इकडून आहे टकमक टोकाचा,
मग तो
आपण आलो या साईडने
थोडा शॉर्टकट वापरून,
शॉर्टकट वापरून एकदम.
कुठून आम्ही आलो चालत चालत.
फायनली आम्ही सर्व आलोय टकमक टोकाच्या एंडिंग पॉइंटला.
रस्ता आहे तो असा
तर इकडून तुम्हाला महादरवाजा पण दिसतो, तिकडे महादरवाजा आहे.
आणि उतरले कुठे काय?
टाइम लॅप्स मध्ये काढला म्हणून बोलते पटकन आला.
ते ह्याच्यापेक्षा मोठा
हा
मामा, तू ह्याच्यावर चढतोस ना कधी?
चढून गेले गिरनार.
तू असा ट्रेकवर चढतोस ना असा?
अरे ह्याच्यापेक्षा डेंजर गिरनार होता चढायला.
चढून आले.
नाही मोठे मोठे.
त्या
तर आता घरी जाता आता आपण शिरकाई देवीचं दर्शन घेऊया.
आजी दे पैसे.
तोंड बिन मस्त धुतलं, बरं वाटतं जरा.
तर आता आम्ही सर्व निघालो आहे परतीच्या प्रवासाला आणि असंच ठरलं आहे की आम्ही सर्व आता ropewayनेच खाली उतरणार आहे, <clears throat> कारण सगळेच थकलेत, कोणात ताकद नाही चढायची आता उतरायची.
हाय फ्रेंड,
तर आता ही आपल्याला बघायची बाकी होती, ते आता बघत बघत आपण जाऊया ropewayच्या दिशेने. पाहिजे.
इकडून हा पण चालू आहे ना, हा पण
हम्म.
हा हा गंगासागर तलाव हा ज्याच्यामध्ये
ह्याच्यात पाणी मला वाटतं ह्याच्यात पाणी
अभिषेक शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला ना तेव्हा नाही,
तोच पाणी वाटतं तिकडे जातं तिकडे.
हे पाणी वापरलेलं.
तेव्हा सात नद्यांचं पाणी आणलेलं ना, गंगा यमुना, ते ह्याच्यात सोडलेलं आहे पाणी.
हे आम्हाला चौथीला शिकव.
दोघी उभी आहे ना, एकामेकाचा हात धरून चालायचं आहे.
अजिबात नका सोडू. अरे ती शंभर वेळा पडली आहे, तिचं काय मग, एवढीच लागलं तर लागलं.
तिचे बघ किती.
मोरया.
थंड थंड मस्त वाटतंय.
आता आपण जाता आता जिजाऊ माता यांची समाधी पाहणार आहे.
हॅलो, पण बघा, मा- मामाने काय केला, पूर्ण टी शर्ट वाला गेला.
तर थोडंच आधी लागते. काय हे बघ, पूर्ण भिजलंय तुझं, बाप रे.
मामाने बघा पूर्ण टी शर्ट वाला.
तुला आतमध्ये नाही घेणार आता,
अरे
तुला आता बाहेरच थांबावं लागेल.
नाही, दिसतच नाही.
तर ही आहे एंट्रन्स आणि थोडंच पुढे समाधी आहे.
Oh baby doll, baby, oh baby doll, oh baby doll, oh baby doll.
तर हा आपला शेवटचा स्पॉट आहे, तिथून मग डायरेक्ट आपण जाणार आहे घरी. तर इथे जिजामाता समाधीविषयी माहिती आहे, त्यांचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला.